रामायण एक अशी गाथा जिच्यामध्ये देव, राक्षस, ऋषी आणि बोलणारे पशुपक्षी आहेत. खरंच का हे प्राणी बोलू शकत होते? आणि वानर म्हणजे शेपटीवाले माकड हे का माणसाच्या प्रजातीचे रहस्य योद्धे तर नव्हते? जटायू एक गरुड जो सीतेच्या रक्षणासाठी प्राण देतो, पण रामाशी स्पष्ट बोलतो. पक्षी बोलू शकतात की हा फक्त प्रतीक आहे? पुराणांमध्ये पशुभाषा म्हणजे प्राण्यांची भाषा समजण्यासाठी विद्या होती. योगी, ऋषी यांना ही भाषा कळायची. श्रीमंत संवाद हे त्या काळात शरीराच्या पलीकडे होते. गरुड, नाग, वानर हे फक्त प्राणी नव्हते, तर एकेकाळचे स्वतंत्र समाज, टोळीप्रमुख, आदिवासी आणि बलाढ्य योद्धे. वानर म्हणजे वा अधिक नर, म्हणजे माणसासारखे पण थोडे वेगळे. ते झपाट्याने धावायचे, इकडून तिकडे उडी मारायचे, ताकद असायची आणि हो, शेपटीसुद्धा. शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे की हे वानर कोणीतरी प्री हिस्ट्रिक ह्युमन स्पेसिस असावेत, जे जंगलात राहत होते, झाडांवर चढायचे आणि टोळीने राहायचे. दक्षिण भारत, मध्य भारत या ठिकाणी आजही काही आदिवासी समाज आहेत, जे या वानर परंपरेचे विस्मरण झालेले स्मारक वाटतात. रामायण ही केवळ कथा नाही, ती मानवतेचा आरसा आहे. त्यातील पशुपक्षी संवाद म्हणजे त्या काळातील बुद्धी, श्रद्धा आणि प्रतिकात्मक भाषेचा संगम आहे. जय श्रीराम. तर मित्रांनो, तुम्हाला पण कधी ना कधी असे प्रश्न पडलेच असतील की रामायण काळामध्ये किंवा त्रेतायुगामध्ये हे पशुपक्षी, झाडे झुडपे हे बोलताना कसे दाखवले आहेत, म्हणजे यांचे स्पष्ट संवाद कसे दाखवले आहेत. म्हणजे ते असे स्पष्ट बोलत नव्हते, काही लोकांना ती कला आत्मसात होती, त्यामुळे त्यांचं बोलणं एकमेकांना समजत असे. आणि वानर म्हणजे माकड नसून ते जंगलात राहणारे आदिवासी किंवा समूहाने राहणारे लोक आणि त्यांचा एक असा प्रमुख असायचा, जसं की हनुमानांच्या समूहाचा प्रमुख सुग्रीव होता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपले channel Ganesh creation G G प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.